रामनवमीचा सर्वत्र उत्साह बघायला मिळतोय. आता लोकसभेच्या निवडणुका देखील तोंडावरती आलेल्या आहेत. नाशिकमध्ये आपण जर बघितलं तर छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे या दोघांपैकी खरं तर नक्की कोणाला महायुतीकडून तिकीट मिळणार याबाबत चर्चा रंगलेल्या असतानाच आज काळाराम मंदिरामध्ये दोघांच्या भेटीगाठी देखील झालेल्या आहेत. आप्पा, छगन भुजबळांचे तुम्ही पाय देखील पडल्यात असं आम्ही बघायला मिळालं, काय नक्की?
मला असं वाटतं का मराठी माणसाची संस्कृती आहे की ज्येष्ठांचे आशीर्वाद घेणं. आज या ठिकाणी राम जन्म उत्सव आहे. आपण काळाराम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राचं दर्शन या ठिकाणी घेतलं. योगायोगाने त्यांची भेट झाली आणि निश्चित आपल्या मराठी संस्कृतीप्रमाणे ज्येष्ठांचे आशीर्वाद हे लागत असतात आणि म्हणून आपण
बरं, पण आशीर्वाद नक्की कशासाठी?
मला असं वाटतं का हे आशीर्वाद आता ते प्रभू रामचंद्रालाच माहिती आहे.
बरं, आज काय आता रामाचं दर्शन घेतलेलं आहे, काय प्रार्थना केली रामा?
<laughs> रामाकडे हीच प्रार्थना केली की महायुतीच्या जास्तीत जास्त उमेदवारांना त्या ठिकाणी निवडून द्यावं आणि आपल्या या देशाचं जे काही सक्षम नेतृत्व आपल्या भारताला या ठिकाणी मोदी साहेबांच्या रूपाने या ठिकाणी मिळालं तर निश्चितच मला असं वाटतं की आपल्या देश हा प्रगतीकडे चालला आहे आणि निश्चित पुन्हा एकदा त्यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना संधी मिळो आणि आमच्या सर्वच महायुतीच्या उमेदवारांना देखील जास्तीत जास्त उमेदवार त्या ठिकाणी निवडून येवो आणि आपल्याला देखील उमेदवारीची संधी लवकरात लवकर प्राप्त हो आणि विजय यश देखील त्या ठिकाणी येवो, ही देखील मागणी या ठिकाणी प्रभू रामचंद्राकडे या ठिकाणी.
बरं, पण काय कधी जागा वाटप होईल नाशिकची? म्हणजे खूपच हे लांबलेलं आहे सगळं.
मला असं वाटतं का 1-2 दिवसामध्ये निश्चित 100% या ठिकाणी यावरती एक सकारात्मक निर्णय होईल.
तुम्हालाच मिळेल असं वाटतं किंवा इतर जर कोणाला मिळालं तर त्याचंही तुम्ही करणार माहिती म्हणून?
मला असं वाटतं का निश्चित ही जागा शिवसेनेची आहे आणि विद्यमान खासदार म्हणून आपण देखील 10 वर्ष सातत्यानं जनसंपर्क ठेवला आहे, अनेक विकास कामं केली, संघटनात्मक बांधणी देखील अतिशय उत्कृष्ट झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाणच निवडून येणार.
आपण बघत आहोत की प्रभू रामाचं धनुष्यबाणच निवडून येणार असं हेमंत गोडसे यांनी म्हटलेलं आहे. भुजबळ आणि हेमंत गोडसेंची झालेली भेट, गोडसेंनी भुजबळांचे घेतलेले आशीर्वाद हा खरं तर नाशिकमध्ये आज चर्चेचा विषय ठरला आहे. कॅमेरामॅन मयूर बारगजेसह प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.